आपल्या 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये मी डिफेन्स म्हणजे बचाव कसा घ्यायचा इथपर्यंत आलेलो होतो. अर्जदार ही आपल्या मुलाचा ताबा माननीय न्यायालयाकडे गैरअर्जदाराकडून मागू शकते. माननीय न्यायालय मुलांच्या भेटीची तरतूद करून देऊ शकतो. आता याच्या पुढं माननीय न्यायालयाकडून अर्जदाराला काय काय भेटू शकते. नमस्कार, मी advocate दासोपंत हिपळे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मला खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात दाद दिलेली आहेत, सबस्क्राईब केलेला आहे, लाईक केलेले आहे. आज हा माझा तिसरा व्हिडिओ आहे. मागील 2 व्हिडिओ हे घरगुती हिंसाचारापासून महिलाचे संरक्षण अधिनियम 2005 म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट याच्या संदर्भात दिलेले आहेत. हा आजचा व्हिडिओसुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट म्हणजेच घरगुती हिंसाचारापासून महिलेचे संरक्षण अधिनियम 2005 यावरच मी बोलणार आहे. आपल्या 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये मी डिफेन्स म्हणजे बचाव कसा घ्यायचा इथपर्यंत आलेलो होतो. आता याच्या पुढं माननीय न्यायालयाकडून अर्जदाराला काय काय भेटू शकते. सेक्शन 18 खाली माननीय न्यायालय संरक्षण अधिकारी पुरवू शकते. संरक्षण अधिकारी सेक्शन 18 प्रमाणे घरगुती हिंसाचारापासून महिलाचं संरक्षण अधिनियम 2005 या कायद्याअंतर्गत माननीय न्यायालय अर्जदाराच्या मागणीनुसार सेक्शन 18नुसार तुम्हाला संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक करू शकते. त्यानंतर अर्जदाराला जर राहण्याच्या अडचणी येत असतील तर अर्जदारा स्वतंत्र राहण्याची तरतूद गैरअर्जदाराला करायला लावू शकते. ह्याच्यामध्ये सेक्शन 19नुसार अर्जदारास स्वतंत्र राहण्याची तरतूद माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार करण्यात येते. त्यानंतर सेक्शन 20 अर्जदाराला आर्थिक मदत देण्याचा आदेशसुद्धा माननीय न्यायालय करू शकतो. सेक्शन 21नुसार अर्जदार ही आपल्या मुलाचा ताबा माननीय न्यायालयाकडे गैरअर्जदाराकडून मागू शकते. जर माननीय न्यायालयाने अर्जदाराची मागणी मान्य केल्यास गैरअर्जदारास सदर मुलाचा ताबा हा अर्जदाराकडे सुपूर्द करावा लागतो. त्यानंतर अर्जदाराच्या नुकसान भरपाई बाबतचा आदेश सेक्शन 22 प्रमाणे देण्यात येऊ शकतो. अर्जदाराचं जर काही आर्थिक नुकसान झालं असेल तर ती भरपाई भरून काढण्यासाठी माननीय न्यायालय आदेश करू शकतो आणि सदर भरपाई ही अर्जदारास गैरअर्जदाराकडून मिळावी याची तरतूद माननीय न्यायालय करून देते. त्यानंतर सेक्शन 23 हे अंतरिम पोटगी साठी आहे, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा उल्लेख केलेला आहे. आता जर मुलांचा ताबा गैरअर्जदार जबरदस्तीनं देत नसेल किंवा आईला मूल बघू देत नसेल, भेटू देत नसेल किंवा हिरावून घेतला असेल तर अर्जदार ही माननीय न्यायालयासमोर सेक्शन 21 प्रमाणे ताबा मागू शकते आणि माननीय न्यायालयाचा आदेश मान्य करणं गैरअर्जदारावर बंधनकारक आहे. यामध्ये वेगवेगळे परिस्थिती, वेगवेगळ्या प्रकारचा आदेशसुद्धा होऊ शकतो. जर अर्जदाराला ताबा पाहिजे नसेल, फक्त मुलांच्या भेटच आवश्यक असेल तर अर्जदाराच्या मागणीनुसार माननीय न्यायालय मुलांच्या भेटीची तरतूद करून देऊ शकतो. या अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या मागणी माननीय न्यायालयासमोर अर्जदार करू शकते आणि त्या मागणीचा विचार माननीय न्यायालय करू शकतो. परंतु हीच बाब गैरअर्जदारासोबत सुद्धा आहे. जर गैरअर्जदाराच्या ताब्यात मुलं असतील आणि गैरअर्जदारास सदर मुलांचा ताबा आवश्यक असेल तर माननीय न्यायालयासमोर गैरअर्जदारसुद्धा ताबा मागू शकतो. काही अटी शर्तीवर अर्जदाराकडून गैरअर्जदाराकडे ताबा देण्याचे माननीय न्यायालय निर्देश देऊ शकतात. माननीय न्यायालयाकडे गैरअर्जदाराने असं सांगितलं की मला सदर मुलाचा ताबा नको, परंतु हप्त्याला किंवा महिन्याला किंवा 15 दिवसाला मला माझ्या मुलांना भेटायचं आहे, तर ती भेटीची तरतूद करून माननीय न्यायालय देऊ शकतो. त्यानंतर अर्जदाराचे झालेले नुकसान, नुकसानीची व्याख्या वेगवेगळी आहे. जी बरेच नुकसानही पैशानं भरून निघत नाही, परंतु त्या नुकसानाची झळ कमी होण्यासाठी ही आर्थिक मदत म्हणून माननीय न्यायालय मंजूर करू शकतो. जसे की शारीरिक नुकसान आहे, आर्थिक नुकसान आहे, मानसिक आहे, सामाजिक आहे. असल्या ज्या शारीरिक, सामाजिक, मानसिक ह्या जे नुकसान आहे ह्याची तुलना किंवा ह्याची भरपाई पैशामध्ये होऊ शकत नाही, परंतु सदरचं नुकसान कमी करण्यासाठीचा प्रयत्न पैशाच्या रूपाने माननीय न्यायालय करू शकतो. परंतु सदरचा जो छळ झालेला आहे तो अर्जदाराला सिद्ध करणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदार ज्या वेळेस सदरचा अर्ज 12 प्रमाणे दाखल करून वेगवेगळ्या पद्धतीने मागणी करते, त्यावर ज्या वेळेस गैरअर्जदारातर्फे लेखी म्हणणे व कैफियत येते, इंटरिमवर माननीय न्यायालयाचा आदेश होतो, त्यावेळेस दुसरी स्टेज म्हणजे साक्षी पुराव्याची. त्याच्यामध्ये जो अर्जदार आहे त्याला माननीय न्यायालयात शपथेवर साक्ष देणं गरजेचं आहे. शपथेवर साक्ष देत असताना अर्जामध्ये जी काही कथन केलेले आहे, जी काही मांडणी केलेली आहे अर्जामध्ये, त्या अनुषंगाने शपथपत्र देणं गरजेचं आहे. त्या शपथपत्राला, शपथपत्रामधील मजकुराला आणि अर्जातील मजकुराला किती सत्यता आहे ही पडताळणी करण्यासाठी गैरअर्जदार किंवा गैरअर्जदारातर्फे जो विधिज्ञ आहे त्यांच्यातर्फे उलट तपास घेतला जाऊ शकतो.
उलट तपास घेते वेळेस अर्जदाराचे चारित्र्य हनन होणार नाही याची काळजी घेऊन उलट तपास घेणं आवश्यक आहे. ज्या वेळेस उलट तपासामध्ये गैरअर्जदार हा अर्जदारास प्रश्न विचारतो त्यावेळेस अर्जदाराने जे काही उत्पन्नाचे स्रोत सांगितलेले आहेत त्याबाबतचे पुरावे दाखल केले नसेल तर ते मागून घेण्याचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ की अर्जदाराने अर्जामध्ये सांगितलेलं असतं की गैरअर्जदाराच्या नावे शेतजमीन गावी आहे आणि सदर शेतजमिनीपासून अमुक अमुक इतकं उत्पन्न होतं आहे. आता शेतीपासून मिळणारं उत्पन्न हे तहसीलमधूनच मिळतं आहे, त्याला कसल्याही प्रकारची पावती किंवा इतर GST लागून रिसिप्ट मिळत नाही. त्याला तहसीलमधूनच उत्पन्नाचं सर्टिफिकेट घ्यावं लागतं की एकंदरीत सर्व मार्गाने शेतीच्या सर्व मार्गाने मिळून आलेलं उत्पन्न इतकं इतकं आहे, ते दाखल केलेलं आहे का. दुसरी बाब, जे सांगितलेली आहे शेती ती खरोखरच गैरअर्जदाराची आहे. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये गैरअर्जदार क्रमांक 1 किंवा म्हणजे पतिदेव जे आहेत त्याचा हिस्सा किती आहे, त्याचा शेअर किती आहे, ही बाब आवश्यक विचारणं अर्जदाराला गरजेचं आहे. म्हणजे जर माझी 2 एकर गावी शेती असेल त्यापासून उत्पन्न, परंतु ज्यावेळेस उत्पन्नाचा त्यावेळेस तहसीलचा उत्पन्नाचा दाखला आहे का. दुसरी बाब, अर्जदार ज्या वेळेस सांगते की 2 एकर शेती आहे, त्या 2 एकरमध्ये गैरअर्जदाराचा हिस्सा किती आहे हे सुद्धा माननीय न्यायालयाच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे. त्यानंतरची बाब येते की जो हिस्सा आहे ती शेती सध्या कोण करतंय आणि कशा परिस्थितीत करतंय, ही बाब सुद्धा गैरअर्जदाराने माननीय न्यायालयाच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे किंवा हा प्रश्न अर्जदारास विचारणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ज्या काही आरोप केलेले आहेत अर्जदाराने की एके दिवशी, म्हणजे स्पेसिफिक तारीख नसते तिथं, बऱ्याच प्रकरणामध्ये स्पेसिफिक तारीख नसते, काही प्रकरणात तारीखासुद्धा असतात, किंवा एके दिवशी माझे पती मला आले आणि हा मारहाण केली, त्यावेळेस असं विचारणं गरजेचं आहे की ज्यावेळेस तुमचे पती तुमच्या घरी आले, तुम्हाला मारहाण केली, तो दिवस कोणता होता, तारीख किती होती, वार कोणता होता, कोणती वेळ होती, त्याच्यानंतर एवढी मारहाण झाली तुमचा, तर तुम्ही संबंधित यंत्रणेशी म्हणजे पोलीस यंत्रणा म्हणा, महिला तक्रार निवारण मंच म्हणा, हां, किंवा 100वर डायल केलेला, हां, असं काही पुरावा तुम्ही या म्हणजे याची मदत तुम्ही घेतली होती का? जर घेतली असेल तर ते हो म्हणतील. हो म्हणत असतील तर त्याचे पुरावे तुम्ही अर्जासोबत शपथपत्रासोबत जोडलीत का? ही ज्या वेळेस जर असतील, दिलेले असतील तर पुरावे, मग विचारण्याची आवश्यकता नसेल. परंतु जर हे पुरावे दिले नसतील तर त्यांचे जे कथन केलेलं आहे त्या कथनाला काहीही अर्थ राहत नाही. त्याच्या पुढं जे उलट तपास घेतात त्यावेळेस अर्जापेक्षा जास्त मजकूर शपथपत्रात आलेला आहे का? शपथपत्रात जर जास्तीचा मजकूर आला असेल तर ती बाब अर्जदाराला निश्चित विचारायला पाहिजे की तुम्ही ही जी अतिरिक्त बाब तुमच्या शपथपत्रामध्ये घेतलेली आहे ती तुमच्या अर्ज दाखल करते वेळेस का घेतलेली नाही? त्याच्यानंतर सजेशन त्यांना द्यायचं की ह्यासाठीच ही घेतलेली नाही, कारण अशी कोणती घटनाच घडलेली नव्हती. त्याच्या पुढे जाऊन उत्पन्नाचा स्रोत, अतिरिक्त शपथपत्रामध्ये आलेला मजकूर, मुलाच्या भरणपोषणामधला मजकूर, कित्येक वेळेस म्हणजे आपल्या भारतीय समाजामध्ये अशी परिस्थिती आहे की सर्व खर्चिक बाब जी आहे पतिदेव करतात, पुरुष मंडळी करतात, परंतु कागदपत्र हे महिलांकडे असते घरातल्या. कारण कामधंद्यावरून शाळेची वेळ आणि कामाची वेळ एकत्र असल्यामुळं आपण फीस भरतो त्यांच्या पावत्या सांभाळण्यासाठी घरी, तर तेच पुरावे म्हणून अर्जदार दाखल करतात किंवा आम्ही मुलाचं शिक्षण घेतलं ही बाब उदवण्यासाठी शाळेला तपासण्यासाठी की फी कोण भरतंय हे गैरअर्जदारातर्फे येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या वेगवेगळ्या आर्थिक मदती आहेत, या आर्थिक मदतीसाठी खरोखर त्यांचं कोणतं नुकसान झालेलं आहे, शारीरिक झालेलं आहे, मानसिक झालेलं आहे, सामाजिक झालेलं आहे आणि त्याची भरपाई तुम्ही पैशामध्ये मागताय, तर हे जी नुकसान झालेलं आहे, तुमचं शारीरिक नुकसान झालेलं आहे, तर तुम्हाला मारहाण झाली असेल तर कुठं झालेली आहे, त्याची तुम्ही वैद्यकीय मदत घेतली का, त्याच्यावर औषध उपचार केले का, जर केले असतील तर त्याचे पावत्या मागणं गरजेचे आहेत आणि अर्जदाराने त्या पावत्या दाखल करणंसुद्धा गरजेचे आहेत. अन्यथा त्या कथनाला काहीही अर्थ राहणार नाही, नुकसान भरपाई मिळणार नाही. अशा पद्धतीनं उलट तपासामध्ये आपल्याला अर्जदाराकडून, अर्जदाराच्या तोंडाकडून सत्य परिस्थिती वधून घेण्याचा सुवर्ण संधी मिळते. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूत. या पुढील जे काही माहिती आहे ती मी पुढील व्हिडिओमध्ये शेअर करतो. पुढील नवीन विषयाला नवीन माहिती घेऊन पुढल्या व्हिडिओमध्ये आपण येतालच. तोपर्यंत धन्यवाद.